नमस्कार मंडळी, तुम्हाला देखील उन्हामध्ये बाहेर पडावं लागतं का? आणि बाहेर पडल्यानंतर सगळ्यात मोठं नुकसान होतं ते म्हणजे आपल्या चेहऱ्याचं. चेहऱ्यावरती मोठ्या प्रमाणात टॅन येतो आणि हा टॅन येऊ नये म्हणून आपण स्कार्फ बांधतो. पण ही स्कार्फ बांधायच्या पाच पद्धती आज मी सांगणार आहे आणि कोणतीही पद्धत तुम्ही एका मिनिटाच्या आत तयार करू शकता. खूप सोप्या सोप्या पद्धती मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. कशा पद्धतीनं तुम्ही स्कार्फ बांधू शकता आणि तोही एका मिनिटाच्या आत तुम्ही स्कार्फ बांधू शकता. त्याच्यासाठी आधी तुम्हाला केसांची जी हाय पोनीटेल आहे ती घालायची आहे. तुम्ही खुली केस सोड सोडले आणि जर तुम्ही स्कार्फ बांधायला गेला तर काय होतं ना, स्कार्फ सारखा सारखा तो खाली घसरतो, व्यवस्थित राहत नाही. म्हणून तुम्हाला अशी हाय पोनीटेल घालूनच तुम्हाला जो स्कार्फ आहे तो एका मिनिटाच्या आत बांधायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही कोणताही दुपट्टा घेऊ शकता किंवा स्कार्फ घेऊ शकता. मी इथे दुपट्टा घेतलेला आहे कारण सहज तो आपल्याकडे अवेलेबल असतो. तो उलट्या उलट्या बाजूने घ्यायचा आहे आणि दोन्ही टोकं एकत्र करायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की मी उलट्या बाजूने घेतलेला आहे म्हणजे तो सरळ होईल. आणि पाठीमागच्या बाजूने तुमची जी पोनीटेल आहे त्या पोनीटेलच्या वरती बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली घसरणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा पोनीटेलच्या वरती तुम्हाला बांधून घ्यायचा आहे. अगदी एका मिनिटाच्या आत हा स्कार्फ आहे तो बांधून होतो आणि दिसताना देखील खूप छान दिसतो. आता काय करायचं आहे, खालची जी दोन टोकं तुम्हाला दिसत आहेत ती त्याच्यापैकी एक टोक आहे ते तुमच्या चेहऱ्याच्या किंवा फोरहेडच्या वरती वरच्या बाजूने तुम्हाला खेचून घ्यायचं आहे आणि खालची बाजू ही थोडीशी खाली खेचून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या डोळ्यांचा जो गॅप आहे तो तयार होईल आणि व्यवस्थित तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. तुम्ही बांधताना व्यवस्थित घट्ट बांधा आणि दोन गाठी तुम्हाला पाठीमागे बांधायच्या आहेत जेणेकरून तो लूज होणार नाही. हे बघा, एका मिनिटाच्या आत तुमचा जो स्कार्फ आहे तो बांधून होतो आणि एकदम छान हा स्कार्फ आहे तो दिसतो. म्हणजे तुम्हाला जर ओढणी घ्यायची असेल तर अशा पद्धतीने देखील तुमची ओढणी देखील घ्यायची होते. आणि तुम्हाला जर चष्मा घालायचा असेल, गॉगल घालायचा असेल तर या दोन्ही कॉर्नर तुम्हाला दिसत आहेत ना, त्याच्या मधोमध तुम्हाला कॉर्नर मध्ये हा गॉगल आहे तो घालायचा आहे, जेणेकरून गॉगल देखील सुटणार नाही आणि व्यवस्थित तुमचं नाक आहे ते देखील कवर करायचं आहे, कारण नाकावरती जास्त पिगमेंटेशन येतं. आता दुसरी पद्धत आहे ती म्हणजे एका बाजूला काय करायचं आहे, तुमच्याकडे जी ओढणी असेल किंवा जे काही तुमच्याकडे असेल त्याच्या पद्धतीनं तुम्ही जो स्कार्फ आहे तो बांधू शकता. आता मी काय केलेलं आहे, एका बाजूला थोडंसं कमी घेतलेलं आहे आणि एका बाजूला जास्त भाग घ्यायचा आहे. म्हणजे कमी म्हणजे जितका गरजेचा आहे तितकाच एका बाजूला घ्यायचा आहे आणि उरलेला सगळा दुसऱ्या बाजूला घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित आपल्या केसांवरून फोरहेडवरती म्हणजे कपाळावरती कपाळ कव्हर करायचा आहे आणि जो खालचा भाग शिल्लक राहिलेला आहे तो आतल्या बाजूला थोडासा फोल्ड करायचा आहे. आतल्या बाजूला तुम्हाला फोल्ड केल्यानंतर तुम्हाला कानाच्या वरती कानाच्या वरच्या बाजूने घेऊन जी तुमची पोनीटेल आहे त्या पोनीटेलवरती तुम्हाला बांधायचं आहे. आणि असं केल्यामुळं काय होईल, तुम्ही जे कपाळावरती घेतलेली जी बाजू आहे ती देखील एकदम घट्ट होईल आणि तिला देखील परत बांधण्याची गरज नाही. आणि उन्हाळ्यामध्ये फक्त चेहराच नाही तर केस देखील कवर करायला शिका. केस जर तुम्ही कवर केले नाही तर तुमचे केस देखील फक्त याच्यामुळेच कोरडे आणि डल होऊ शकतात आणि त्या केसांना फाटे देखील फुटू शकतात. त्याच्यामुळं केसांना देखील इग्नोर करायचं नाही, त्यांना देखील व्यवस्थित तुम्हाला कवर करायचं आहे. पुढची बाजू तुम्ही हवी असेल तर सेफ्टी पिननी देखील सिक्युअर करू शकता, नाहीतर अशीच देखील तुम्ही ठेवू शकता. आता तिसरी जी पद्धत आहे ती देखील खूप छान आहे. काय करायचं आहे, एका बाजूला इथे देखील तुम्ही थोडंसं कमी घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू आहे ती जास्त घ्यायची आहे. याच्यामध्ये जर तुमच्या स्कार्फला अशी काठ असतील ना तर खरंच खूप छान दिसते. स्कार्फ घेताना देखील विचार करा आणि जर खूप ऊन असेल तर फक्त पांढरा स्कार्फ तुम्ही वापरा, इतर स्कार्फ वापरू नका. आता काय करायचं आहे, तुम्हाला फक्त कपाळावरून फोरहेडवरून घ्यायचा आहे आणि दुसरी बाजू जशी मी व्हिडिओमध्ये दाखवलेली दुसरी बाजू काय करायची आहे, आपल्या कान कव्हर करायचे आहेत. कानाच्या बाजूने आता जरी तुम्हाला व्हिडिओमध्ये कान कव्हर केलेले नसले तरी नंतर पूर्ण आपल्याला कान देखील कव्हर करायचे आहे आणि खालची जी तुम्हाला नॉट दिसत आहे ती देखील खेचून घ्यायची आहे, जेणेकरून हा जो व्यवस्थित पद्धतीनं खेचला जाईल. जास्तही खेचू नका ज्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येईल. हे बघा, मी कान देखील कव्हर केले आणि इथे तुम्हाला असंच खोचून ठेवायचं आहे. जर तुम्हाला हवी असेल तर त्या दोन बाजूच्या पिन असतात त्या देखील तुम्ही लावल्यात तर चालेल. सेफ्टी पिनचा इथे वापर करू नका कारण चेहऱ्याला टोचू शकतो. आणि उरलेला जो भाग आहे तो मी काय केलेला आहे, आतल्या बाजूने थोडासा फोल्ड केलेला आहे आणि आतल्या बाजूनी फोल्ड केल्यानंतर तो आपल्या कानावरती कानावरून घेऊन आपली जी पोनीटेल आहे त्या पोनीटेलवरती व्यवस्थित पद्धतीनं बांधायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही स्कार्फ बांधले तर तुम्हाला अजिबात ऊन देखील लागणार नाही आणि जो चेहऱ्याचा टॅन आहे तो टॅन देखील बऱ्याच प्रमाणात कमी होईल. म्हणून सांगते, जर खूप उन्हात जात असाल तर पांढरा स्कार्फ वापरा. कलरच्या स्कार्फपेक्षा पांढरा जो स्कार्फ असतो तो जास्त करून आपल्याला उन्हापासून प्रोटेक्ट करतो. प्रत्येक वेळेला ड्रेसवरती मॅच होत नाही म्हणून आपण घेत नाही. आणि सगळ्यात बेस्ट आपल्याकडे प्रत्येक ड्रेसवरती ओढणी असतेच, ती देखील तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. आता तीस चौथा प्रकार इथे मी दाखवणार आहे. ते त्याला देखील काय करायचं आहे, तुम्ही सेंटर काढायचा नाही तर एका बाजूला खालच्या बाजूला आहे ती म्हणजे पुढच्या बाजूला काय करायचं आहे जास्त घ्यायचं आहे आणि जी मागची बाजू आहे तिकडे कमी भाग ठेवायचा आहे. आणि पोनीटेलच्या वरती तुम्हाला व्यवस्थित असं दोन नॉट बांधून घ्यायचे आहेत. जास्त पण खेचू नका, नाहीतर चेहऱ्यावरती डाग किंवा ते रॅशेस आपल्या चेहऱ्यावरती येतात, त्यामुळे जास्त खेचून खेचून बांधायचा नाही. आणि जो पुढचा भाग आहे, जो मोठा आपण भाग ठेवलेला आहे तो काय करायचा आहे, डबल फोल्ड करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या डोक्याला देखील ऊन जास्त मोठ्या प्रमाणात लागतं आणि त्यामुळं आपलं डोकं दुखतं. म्हणून काय करायचं आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल तर त्यावेळेला दोन लेअर तुम्ही करून देखील तुमची अशा पद्धतीनं ओढणी बांधू शकता. आणि ही देखील तुम्हाला पोनीटेलच्या वरतीच बांधायची, जेणेकरून तो खाली घसरणार नाही. अशा पद्धतीनं देखील तुम्ही ओढणी बांधल्यामुळं काय होतं ना, तुमचा पुढचा भाग देखील कव्हर होतो आणि डोक्यावरती देखील दोन लेअर येतात, त्याच्यामुळं ही पद्धत देखील सगळ्यात बेस्ट आहे. आता ही शेवटची पद्धत आहे, ही अगदी सोपी आणि सहज तुम्ही करू शकता. इथे काय करायचं आहे, तुम्हाला एका बाजूला थोडासा भाग घ्यायचा आहे आणि फोरहेडच्या वरती फोरहेडला जसं झाकून निघेल अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायचं आहे, पाठीमागच्या बाजूला बांधून घ्यायचा आहे. आणि जो पुढचा भाग राहिलेला आहे तो पुढचा भाग काय करायचा आहे, डबल फोल्ड करायचा आहे आणि जी एक्स्ट्राचा जो राहिलेला आहे तो पाठीमागच्या बाजूला टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या केस त्याच्यामुळे कवर होतात. कारण मी म्हटलं की केस देखील कवर होणं तितकंच जास्त गरजेचं आहे. आणि उरलेला जो दोन लेअर आहे ते आपणाला अशा पद्धतीने घ्यायचं आहे. म्हणून आपल्या पाठीमागची बाजू केस कवर झाली, पण इथे केस कवर होतात, पुढची बाजू कवर होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला याच्यातला जो कोणता प्रकार